maharashtra ची चेरापुंजी तथा पावसाचे माहेरघर म्हणून ओळख असणाऱ्या इगतपुरी तालुक्यात वरुण राजाने आपली मर्जी दाखवीत दिनांक तीन रोजी पुन्हा जोरदार वृष्टी सुरू केली होती. शनिवारी झालेल्या मुसळधार पावसाची चोवीस तासात दोनशे चाळीस मिलीमीटर पावसाची विक्रमी नोंद झाली. या पावसामुळे भाम धरणाजवळ असलेल्या दरेवाडीतील नागरिकांच्या घरात पावसाचे पाणी घुसल्याने त्यांचे चांगलेच हाल झाले आहे. ही माहिती समजताच आमदार हिरामण खोसकर यांनी भाम धरणाजवळ पुनर्वसन केलेल्या दरेवाडीत पाहणी दौरा केला. यावेळी या दरेवाडी व पत्र्याच्या वाडीतील ग्रामस्थांनी आपल्या समस्या मांडल्या. इगतपुरी तालुक्यातील भाम धरणाने नव्याने पुनर्वसित झालेल्या भामनगर या ठिकाणी चाळीस कुटुंबांची वस्ती वसली आहे. भामनगरचे पुनर्वसन करण्यात आलं त्याच वेळेस भामनगरच्या नाले गटारांचं काम अजून जैसे ते तसेच आहे. गेल्या पाच वर्षापासून भामनगरच्या गावालगत असलेला नाला हा बांधण्यात यावा अशी मागणी केली होती. या नाल्यामुळे अनेक घरातील नागरिकांच्या घरात पाणी घुसलेल्या घरांची पाहणी केली असता जवळच नाला तुंबल्याचे लक्षात आल्यानंतर आमदार खोसकर यांनी पुनर्वसनाच्या संबंधित अधिकाऱ्यांना नाल्यातील गाळ काढण्याच्या सूचना केल्या. तसेच पुनर्वसनचे अनेक कामे बाकी असल्याने येथील ग्रामस्थांचे शिष्टमंडळ घेऊन पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांची भेट घेऊन ग्रामस्थांच्या सर्व समस्या येत्या आठ दिवसात सोडवल्या जाईल असे आश्वासन आमदार हिरामण खोसकर यांनी यावेळी ग्रामस्थांना दिले. या पाहणी दौऱ्याप्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य जनार्दन माळी, महिला आघाडीच्या अनिता घारे, सोमनाथ घारे, स्वीय सहाय्यक अमित उपाध्ये यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.
भेट दिली, सगळे कामं त्यांनी पुरुष तिथे आढळलेले आहेत. आज या म्हणतात आता पाऊस जास्त झाला, परंतु पाऊस होतो असल्यानं सर्व माहिती आहे. इगतपुरी हा पाण्याचा मार्ग आहे. यांनी पहिलेच काम चालू करताना सगळ्या पुनर्वसनाच्या माध्यमातून हे सगळे कामं करायला पाहिजे, पण ते केले नाही. आजही सुद्धा चाल टक्कल केली. आता परिस्थिती पाण्यात जाऊन बघितलं, तो नाला सगळा बुजून गेलेला आहे. आणि असा पाऊस पडल्यानंतर परत दरवर्षी स्थलांतरच करायचं का? म्हणजे कायमस्वरूपी करण्यासाठी शासनाने कुठेतरी पावलं उचलले पाहिजे, पण शासन डोळे झाक करते हे सुद्धा मी या स्थानिकाच्या वतीनं सांगतोय. याच्यामध्ये आता पुनर्वसन मंत्र्याची भेट घेऊन जी आता वस्तू तुम्ही प्रत्यक्ष बघितली, आपण पण त्या इथं आहेत, आता सर्वांची ज्येष्ठ मंडळी आहे, जे आता इथं घडलं हे प्रत्यक्ष बघितलं, हे कागदावर या ठिकाणी मी टाईप माझ्या पत्रावर टाईप करून आणि इथं जे काय आता ती मंडळी सगळी आहे त्यांचं म्हणणं ऐकून, अरे जे काही पाच माझ्या तर कारकिर्दीमध्ये आता पाच वर्ष झाले, तेव्हा तेव्हा इथं पाऊस पडतो म्हणजे चुकीची माहिती देता ना, पाऊस पडतो म्हणजे इगतपुरी पाऊस पडतो पूर्ण maharashtra ला माहिती आहे. मग तसे त्या ठिकाणी कामं केले पाहिजे, पण ते कामं होती नाही. ते काम करण्यासाठी या ठिकाणी शासनाला भाग पाडेल, परंतु ज्या अधिकाऱ्यांनी टाळाटाळ केलं त्यांचं कार्य करण्यासाठी मी त्या ठिकाणी गप्प बसणार नाही.